नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
भावनाच्या चुकीमुळे सिद्धूला चक्क पोलीस आता अटक करणार, तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की मित्रांनो, अजूनपर्यंत व्यंकीला पोलिसांनी सोडलेलं नसतं, पण भावना आणि सिद्धूला अजूनपर्यंत असे काही पुरावे सापडलेले नसतात की त्याच्यामुळे व्यंकी पोलीस स्टेशनमधून सुटेल. तर आता एकीकडे मात्र तुम्ही पाहिलंच असेल की लक्ष्मी आणि श्रीनिवास या दोघांवरती देखील खूप मोठं संकट आलेलं असतं. म्हणजे श्रीनिवासचा जो काही मालक असतो गॅरेजचा, आता त्याचा देखील खून झालेला असतो आणि त्याची बॉडी चक्क दुसरीकडे तिसरीकडे कुठे देखील नसते, पण त्या श्रीनिवासच्या गाडीमध्ये असते. त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला असतो आणि आता एवढं सगळं घडल्यामुळे त्यांच्याकडे देखील काहीच पर्याय उरत नाही की त्याच्यातून बाहेर यायचं कसं. दुसरीकडे संपतने असे काही फिल्डिंग लावून ठेवलेली असते की त्याच्यामुळे तुम्हाला माहीतच आहे की आता लक्ष्मी झालं, श्रीनिवास झालं, सिद्धू झालं, भावना झालं, यांनी काही जरी प्रयत्न केले व्यंकीला सोडवायचे तरी देखील त्यांचे ते प्रयत्न सक्सेस होत नसतात. कारण की या सगळ्याच्या पाठीमागे त्यांना माहीत नसतं की संपत गाडे पाटलाचा हात आहे. कारण की संपतने सगळ्या पोलिसांना झालं, वकिलांना झालं, सगळ्यांना सांगितलेलं असतं की यांची ना कोणी केस घ्यायची ना यांना कोणती मदत करायची. जर ही केस जर बाहेर आली आणि यामध्ये जर खरा गुन्हेगार आतमध्ये गेला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. पण संपतला देखील पूर्ण शहानिशा नसते की खरंच सिद्धूची यामध्ये चूक आहे का नाही आहे. पण बिचारा सिद्धू भावनाची साथ देण्याच्या नादामध्ये विसरून गेलेला असतो की पुढे हे सगळं त्याच्याच अंगलट येणार आहे. आणि भावनाला देखील काही गरजच नव्हती श्रीकांत इनामदाराची केस उचकटून काढायची, पण आता तिने जे काही हे केलंय हे सगळं तिच्याच अंगलट येणार आहे. म्हणजेच आता पुढे जाऊन सिद्धू आणि भावना सगळीकडे पुरावे शोधत असतात, पण सिद्धू आणि भावनाला ह्या सगळ्या काही पुराव्यापर्यंत पोचूच देत नसतात. तुम्ही पाहिलंच असेल की प्रकाशपर्यंत पोहोचण्यासाठी सिद्धू आणि भावना जाणार असतात, पण त्याच्या अगोदरच संपतने त्याला देखील गायब केलेलं असतं, म्हणजेच त्याला देखील किडनॅप केलेलं असतं. कारण की आता नेमकं व्यंकीला आतमध्ये टाकलंय कोणी आणि सगळ्याच्या पाठीमागे कोण आहे हे सांगायला आता कोणी उरलेलाच नसतो. त्याच्यामुळे सिद्धू आणि भावनाला त्या व्यक्तीला शोधणं खूप कठीण जात असतं. पण आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर आता सिद्धू आणि भावना कंटाळून शेवटी संपत गाडे पाटलांना हेच विचारती भावना की आम्ही माझ्या भावाला बाहेर सोडू शकत नाही का? जर मी माझ्या भावाला बाहेर सोडवलं तर तुमच्यापैकी कोणी आज जाणार आहे का? म्हणून तुम्ही मला विरोध करताय का? पण हे सगळं घडल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की सिद्धूची आजी किती डेंजर आहे. सिद्धूची आजी एकच म्हणत असते की तू तिथं जी केस लढवते ना ती फक्त तुमच्या दळवींच्या नावाने लढवत नाही, तिथे तू गाडे पाटलांचं नाव लढवते लावते आणि त्याच्यामुळे जर गाडे पाटलांचं नाव लावून जर तू ती केस हारली तर आमची इज्जत जाईल. त्याच्यामुळे तू आमचं नाव लावायच्या अगोदर विचार कर ही केस लढायची का नाही आहे. तर भावनाची एकीकडे धडपड चाललेली असते की तिच्या भावाला ती सोडवेल काय ना काय प्रयत्न करून, पण संपत तसं काय होऊन देत नसतो. कारण की संपतला सिद्धूची तर काळजी असतीच, पण सोबत त्याला देखील वाटत असते की माझा मुलगा यामध्ये अडकायला नको. आणि दुसरीकडे तुम्हाला माहितीच आहे की त्याची आमदारकी धोक्यात येईल, त्याच्यामुळे हे सगळं तो करत असतो. पण बिचाऱ्या संपतला देखील माहीत नसतं की त्या रवीने उगाच संपतला फसवलेलं असतं की हे सगळं त्यानेच केलेलं आहे म्हणून. परंतु ह्या सगळ्याच्या पाठीमागे मास्टर माइंड तो रवी असतो, कारण की रवीनेच त्या श्रीकांत इनामदाराचा ॲक्सिडेंट म्हणजेच अपघात घड घडवून आणलेला असतो. पण यांना कोणालाच त्याच्याबाबत काहीच खबर नसते.
पण दुसरीकडे तुम्ही बघत असताच की आता विश्वा बिचारा खूप दुःखी झालेला असतो, कारण की त्याला माहीतच असतं की आता जानूसोबत जे काही घडलं होतं तसंच आता माझ्याकडून सईसोबत नको घडायला, कारण की सईने सांगितलेलं असतं की आता किती दिवस तू त्या जानूच्या आठवणी घेऊन राहणार, त्याच्यामुळे आता आपलं लग्न होणार आहे, त्याच्यामुळे सगळी फर्स्ट प्रायोरिटीपासून तर सगळं काही तू आता मला द्यावं असं मला वाटतंय, त्याच्यामुळे तू आता मी सांगेल तसंच वागायचं, तू त्या जानूला पूर्णपणे विसरून जा. आणि त्याच वेळेस मात्र आता तुम्हाला माहीतच आहे की आपला विश्वा पण किती चांगला आहे आणि तो सईला वचन देखील देतो की तू काळजी करू नको, मी सगळी काही तुला जानू एवढं तर प्रेम माझ्याकडून होणार नाही, काय तिच्या एवढं मी तुला खुश ठेवू शकत नाही, तिच्यासारखं मी तुला सारखं सारखं सरप्राईज नाही करू शकत, पण मी शब्द देतो की मी आत्तापासून पूर्णपणे तुझी काळजी आणि जबाबदारी घेईल. पण आता तेवढ्यात मित्रांनो खूप मोठा ट्विस्ट असा येतो की तुम्हाला माहितीच आहे की त्याच घरामध्ये जानू देखील राहत असते, पण हे विश्वाला खबर देखील याची नसते. पण जानूला माहीत असतं की ह्या घरामध्ये आता विश्वा देखील आहे, सगळंच आहे, विश्वाचं लग्न आहे सईसोबत आणि जानूला वाटत असतं की विश्वाचं आणि सईचं लग्न देखील व्हावं आणि सई किती लकी आहे, कारण की विश्वा किती चांगला असतो हे जानूला चांगलंच माहीत असतं. परंतु जानूला हे माहीत नसतं की विश्वाचं अगोदर तिच्यावरती प्रेम होतं. पण दुसरीकडे जानूला आता एवढी मोठी खबर लागलेली असते की त्यांच्या घरामध्ये जो काही भूतकाळात घडलेल्या गोष्टी आहेत म्हणजेच त्या सगळ्या काही ते आता ललिताला विचारत असते, कारण की तुम्हाला माहीतच असेल की आपल्या लक्ष्मीचा सख्खा भाव असतो तो म्हणजे विश्वाचे वडील, पण याबाबत बाहेर काय देखील खबर नसते आणि याच्याबाबत जानूला काय देखील म्हणजे माहितीच नसते की नेमकं ह्यांचं आणि त्यांचं नातं काय आहे, कारण की सगळं काय आता त्यांचं कुटुंब कशा प्रकारे जुळलं होतं हे देखील तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर दुसरीकडे आता ह्या महामूर्ख तुम्हाला माहितीच आहे जयंतच्या हातात खूप मोठा भक्कम असा पुरावा सापडलेला आहे, तोच म्हणजे त्याला कळतं की आता जानू ह्या जगामध्ये जिवंत आहे. पण ते कसं कळतं, कारण की तुम्ही पाहिलंच असेल की आजी ज्या खोलीमध्ये असते त्याच ठिकाणी त्याने एक रेकॉर्डर बसवलेला असतो, त्याच्यामुळे आजी जर आजीला जर बोलता आलं, तिने कोणाला काही सांगितलं तर त्याचा मी काटा लवकरात लवकर काढेल असा जयंतचा विचार असतो. पण जयंतचा हाच विचार आता त्याला खूप खूप नडणार आहे, म्हणजेच त्याला वाटत असतं की त्याने जे केलं ते बरोबरच केलं, पण त्यामध्ये आता जानूचा आवाज देखील रेकॉर्ड झालेला असतो, पण त्या महामूर्ख माणसाकडून चक्क तो मोबाईलच तुम्ही बघितला असेल की तो कशात तरी पडतो, त्याच्यामुळे आता जयंतला ते पूर्णपणे ऐकायला भेटत नाही. पण जयंत म्हणतो की ते मॅ मॅडला सोडणार नाही, कारण की एकीकडे मी तुझा भूतकाळ अख्खा जानू उकरून काढेल आणि त्या मॅडचा मी बदला घेतल्याशिवाय मी मागे पुढे बघणार नाही. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता लक्ष्मी आणि श्रीनिवासवरती जे संकट आलेलं असतं त्या एवढ्या मोठ्या संकटाला आता त्यांना सामोरं जावं लागणार असतं आणि त्यांच्याकडे दुसरा तिसरा कोणता देखील पर्याय नसतो. त्याच्यामुळे आता शेवटी त्यांना आता ते गॅरेजवाल्या मालकाचा कसं काय खून झाला याचा देखील काहीच माहिती नसते. परंतु तुम्हाला माहीतच आहे की गॅरेजवाले जो मालक होता त्याने अगोदरपासूनच डायरीमध्ये खूप सारं काही लिहून ठेवलेलं होतं आणि याच सगळ्याची खबर आता ही सगळी श्रीनिवासला लागणार आहे आणि श्रीनिवास कशाप्रकारे त्या ट्रक ड्रायव्हरला शोधून काढतोय आणि पुढे तोच सगळा काय मेन ट्विस्ट ठरणार आहे तो म्हणजेच आपल्या व्यंकीच्या केसमध्ये आणि श्रीकांत इनामदाराच्या केसमध्ये. पण आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर सिद्धूला ही माहिती कळते की आता एवढं मोठे पप्पा मला आणि भावनाला का विरोध करतात याच्याबाबत आता सगळं काही सिद्धूला जाणून घ्यायचं असतं आणि संपत आता तेच सगळे काही सिद्धूला सांगायचं ठरवतो, कारण की तुम्हाला माहीतच आहे की आता सिद्धू आत्तापर्यंत भावनाची साथ ह्या कारणामुळे देत होता की त्याला वाटत असतं की व्यंकीला न्याय भेटावा, व्यंकी बाहेर यावा आणि श्रीकांत इनामदाराला ज्याने कोणी मारण्याचा प्रयत्न केला तो देखील सापडेल आणि सगळंच काही व्यवस्थित होईल. पण आता सिद्धूला माहीत नसतं की या सगळ्या केसमध्ये त्याचं नाव येणार आहे ते फक्त आणि फक्त भावनामुळे. कारण की भावनाला वाटत असतं की श्रीकांत इनामदाराची जर केस मी बाहेर काढली आणि त्यामधून जर त्याला जर न्याय भेटला तर अजूनच चांगलं होईल, म्हणजेच आनंदीला देखील न्याय भेटेल. पण तिला माहीत नसतं की आता हे सगळं करून ती स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारते. म्हणजेच तुम्हाला माहीतच आहे की रवी पूर्णपणे तयारीत असतो की सिद्धूला कशा प्रकारे अडकवायचा. जर तो व्यंकी बाहेर आला तर सिद्धूला आतमध्ये जावं लागणार, हे तर फिक्स ठरलेलंच असतं. तर आता ह्याच्यामुळे आता सिद्धू आणि भावना या दोघांमध्ये खूप मोठा दुरावा देखील पुढे तुम्हाला पाहायला भेटेल. कारण की सिद्धूला बिचाऱ्या माहीतच नसतं की हे सगळं झालं त्यामध्ये त्याचा हात होता. कारण की मुळात तो श्रीकांत इनामदाराला ओळखत देखील नव्हता आणि बिचारा सिद्धू ज्यावेळेस ती घटना घडली होती त्यावेळेस मात्र संपतला ओरडून ओरडून सांगत होता की पप्पा आपण तिथपर्यंत जाऊया, त्याची मदत करूया. पण त्यावेळेस देखील संपत अजिबात देखील तयार झालेला नसतो. कारण की संपत म्हणतो की आपण तिथे जायची गरज नाही आहे आणि हेच सगळं आता त्याला नडत असतं. पण भावनाला वाटत असतं की सिद्धूराज मला किती सपोर्ट करतात आणि ह्याच सपोर्टचा गैरफायद्या प्रकारे आपल्या सिद्धूला ही भावना अडकवते. म्हणजे ही चक्क आता पोलिसांच्या तावडीमध्ये आपल्या सिद्धूला अडकवणार आहे. आणि हिचाच हा मूर्खपणा आता कोर्टामध्ये अशा प्रकारे नडेल भावनाचा की भावना कोर्टामध्ये सगळं काही व्यंकीच्या साईडने बोलत असते, पण त्याच्यानंतर अशी भयानक गोष्ट बाहेर येते की त्या ठिकाणी रवीला देखील कोठडीत बोलवलं जातं आणि रवी देखील सगळं सत्य सांगून टाकतो आणि म्हणतो की माझ्याकडे काही पर्याय उरत नाही. त्याच्यामुळे रवी सिद्धूचं नाव घेतो आणि सिद्धूचं नाव घेतल्यामुळे सगळे काही केस बाहेर येते. आणि आता पुढे तुम्ही बघसालच की रवीला बाहेर सोडलं जातं आणि सोबतच व्यंकीला देखील, पण सिद्धूला अटक होते आणि तिथूनच महासंगम सुरू होतो. कारण की तुम्हाला माहीतच आहे की भावनाने जरी व्यंकीला न्याय मिळवण्यासाठी सगळा काही प्रयत्न केला पण त्या सगळ्यामध्ये तिच्याच घरातील म्हणजेच तिचाच नवरा सिद्धू खूप भयानक असा अडकलेला असतो. तर पुढे काय घडतं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भावनाने हे जे काही केलं ते बरोबर केलं का चुकीचं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.